ठाकरे गटाच्या शिवसेनेचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचे सुपुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केला आहे. अकोल्यातल्या शहरातल्या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना आहे. तर पृथ्वी देशमुख हा कपड्यांच्या दुकानावर उभा असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्याला अडकवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. तर या हल्ल्यादरम्यान पृथ्वी देशमुखला बेदम मारहाण झाली. आमदारांच्या मुलांवर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. देशमुखांच्या मुलांवर हल्ला करणारे सर्वजण कृषीनगर भागातील रहिवासी असल्याचे समजते. तक्रार दाखल करण्यासाठी स्वतः आमदार नितीन देशमुख आणि शिवसैनिक पोलीस ठाण्यात दाखल झाले, तर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. तर आज माझ्या मुलांवर चाकू हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याने पळ काढल्याने पुढील अनर्थ टळला आहे, असेही आमदार नितीन देशमुख म्हटले आहेत. यात पोलिसांनी तिघांना अटक केली असून बाकी जणांचा शोध घेत आहे. अकोल्यावरून धनराज सपकाळ, यशस्वी TV news.
माझा मुलगा आहे म्हणून प्रश्न नाही आहे, परंतु ह्या शहरातला कोणताच मुलगा आणि मुलगी सुरक्षित नाही. आम्ही वारंवार SP साहेबांना कल्पना दिल्या. काही दिवसापूर्वी 15 वर्षाच्या तरुण विद्यार्थ्याची इथं हत्या झाली होती, काही कारण नसताना. तो संध्याकाळी जेवणाचा डबा आणायला चालला, दोन मुलं वाढदिवस साजरा करत होते, गिफ्ट म्हणून त्या पोराला एकदम पोटात सुरी टाकून त्याची हत्या करण्यात आली. आता काही दिवसापूर्वी जवाहरनगर चौकात एका जणावर चाकूचा हल्ला झाला, गुन्हा दाखल झाला. असे अनेक टोळे ह्या शहरामध्ये, या सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत जवाहरनगर सिव्हिल लाईन एरियामध्ये अक्षरशः मुला मुलीला चाकू लावून खंडण्या वसुल्या करतात. अशातलाच प्रकार आज माझ्या मुलासोबत झाला. माझा मुलगा दुकानमध्ये तिथं गेला, त्याला पहिले शिवीगाळ करायची आणि धमकावून नंतर खंडणी मागायची आणि जर दिली नाही तर त्याला मारहाण करायचा प्रकार आज माझ्या मुलासोबत झाला. त्यांनी 8-10 जण त्या तिथल्या वस्तीतले मुलं बोलावून एकाच्या हाती चाकू, एकाच्या हाती फरशी, फुटेजमध्ये दिसू राहिले, फरशी डोक्यात टाकायचा प्रयत्न म्हणजे जीवे मारण्याचा प्रयत्न आज माझ्या मुलासोबत झाला. आम्ही ते शहरामध्ये अनेक दिवसापासून बोलू राहिलो की इथं इथला क्राईम वाढला, काहीतरी तुम्ही करा, परंतु कोणती दखल प्रशासनानं ह्या ठिकाणी घेतली नाही. आज मला सांगा, आमच्या मुलासारखा संघ जर असा प्राणघातक हल्ला होते तर ग्रामीण भागातले 25-30 हजाराच्या वर विद्यार्थी ह्या शहरात इथं राहतात. 10 हजाराच्या वर मोर्चा त्यावेळेस SP कार्यालयावर काढला होता, तरी सुद्धा ह्या शहरातला क्राईम वाढला नाही, क्राईम कमी झाला नाही, इथला क्राईम वाढला. तुम्हाला सांगतो, अनेक खेड्यातल्या लोकांना दिन नाळ्यात चाकू लावल्या जाते हो, पैसे घेतले जातात, ते बिचारे बोलत नाहीत. त्यांना नंतर अशी टोळी एक निर्माण झाली इथं ब्लॅकमेल करणारी, त्यांना चाकू लावायचा, पैसे लावायचा आणि ते जर रिपोर्ट द्यायला आले की ते स्वतः इथे रिपोर्ट द्यायला येऊन बसायचं. मग पोलीस लोक त्यांना सांगतात, नाही तुमच्यावर गुन्हा दाखल होईल, मग तुम्ही चालले जा. याचा क्राईम वाढला.
हा क्राईम कमी झाला पाहिजे. आज माझा मुलगा हा प्रश्न नाही, परंतु अनेक शहरातले, ग्रामीण भागातले मुलं इथं शिक्षणासाठी आहेत. ते बिचारे मारी खातात, चुपचाप बसतात, त्याच्यातून वसुल्या होते तरी चुपचाप बसतात आणि अनेक मुलीवर सुद्धा अत्याचार या शहरात चालू आहे.
मागणी काय तुमची आता काय?
नियमानुसार कोणती कारवाई करतात आता ते आम्ही पाहतो. ठीक आहे, कायद्यानं पोलीस लोक कारवाई करतील, गुन्हा दाखल होईल, आरोपी अंदर राहील, पण क्राईमचं काय? याला आळा कधी बसा? याची पोलिसाची दहशत कधी निर्माण होईल? का याची दहशत नाही? का क्राईम वाढत चालला? का याचा वचक नाही? हा क्राईम बंद झाला पाहिजे. कारवाई काय होते त्या क्रिमिनल लोकांवर त्याच्यापेक्षा क्राईम बंद झाला पाहिजे. त्यांच्यावर कारवाई केल्यानं माझं समाधान नाही होणार. या शहरात ज्या दिवशी क्राईम बंद होईल आणि मुलगा मुलगी तरुण मुलं शाळेतले सुरक्षित राहील त्या दिवशी आमचं समाधान होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.